Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील घरफोडी, चोरी, दरोडा आणि मालाविरुद्धच्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष मोहीम राबवण्याचा आदेश दिले होते. या आदेशानुसार शाखेच्या पथकाने विविध संशयित गुन्हेगारांबाबत माहिती गोळा करून गुप्त बातमीदार नेमले होते. दिनांक 12 नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की गेवराई पोलीस ठाण्यातील गुन्हा क्रमांक 482/2025, कलम 109(1) व इतर BNS कलमे तसेच शस्त्रास्त्र कायदा कलम 325 प्रकरणातील फरार आरोपी संदीप ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर हा राक्षस भुवन फाटा येथे जेवणाचे पार्सल घेण्यासाठी येणार आहे. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांच्या पथकाने सापळा रचला. आरोपी पार्सल घेण्यासाठी आला असता त्याला पोलिसांचा संशय आल्याने तो पळ काढण्याच्या तयारीत होता. मात्र पथकाने झडप घालून त्याला जागीच पकडले. त्याच्यासोबत असलेला दुसरा आरोपी भगवान ईश्वर भोसले मात्र उशाच्या शेतात पळून जाण्यात यशस्वी झाला. चौकशीत संदीप भोसलेने बीड जिल्ह्यातील पिंपळनेर, अमळनेर, नेकपूर आणि शिरूर परिसरातील 5 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. त्याने आपल्या भावासोबत मिळून दिवसा घरफोड्या केल्या असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी त्याच्याकडनं सुमारे 5,31,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून त्यात 4,41,000 रुपयांचे सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि 90 हजारांची मोटरसायकलचा समावेश आहे. संदीप भोसले हा अट्टल गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध दरोडा, चोरी, घरफोडी, खून आणि खुनाचा प्रयत्न असे 20हून अधिक गुन्हे नोंद आहेत. त्याच्यावर यापूर्वी मकोका अंतर्गतही कारवाई झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज जारवाल, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, हवालदार सोमनाथ गायकवाड, अशोक दुबाले, बाळू सानप, राहुल शिंदे, विकास राठोड, अंकुश वरपे, आशफाक सय्यद, मनोज परजणे, विकी सुरवसे तसेच चालक नितीन वडमारे आणि सिद्धार्थ मांजरे यांनी ही कामगिरी पार पाडली. पुढील तपास पिंपळनेर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक विलास तुपारे, अंमलदार विश्वास मगर आणि सादेक पठाण करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.